वीस क्युसेक्स वेगाने विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे आणि हा विसर्ग जो आहे तो आता पावसावर आधारित असेल असं देखील पाटबंधारे विभागाकडून सांगण्यात येतंय. पावसाचं प्रमाण जर वाटलं वाढलं, धरण साखळी आणि घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात जर पाऊस झाला तर हा विसर्ग विसर्ग जो आहे तो वाढवण्यात येईल असं देखील पाटबंधारे विभागाकडून सांगण्यात येतंय. आणि आपण आता ही दृश्य पाहतोय की या पावसाळ्यातील ही पहिलीच दृश्य आहेत. खडकवासला धरणातून एक हजार नऊशे क्युसेक्स वेगाने मुठा नदी पात्रात विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. खरं तर गेल्या दोन दिवसापासून धरण साखळी परिसरात आणि घाटमाथ्यावर जोरदार पाऊस बरसत आहे. ह्या जो अतिमुसळधार पाऊस होत आहे त्यामुळे खडकवासला धरण जे आहे ते ऐंशी टक्क्यापर्यंत भरल्याची पाटबंधारे विभागाकडून माहिती सांगण्यात येते. आणि खरं तर असाच पाऊस बरसत राहिला तर आणखी धरण धरणाची पाणी पातळी जी आहे ती वाढेल आणि त्यामुळे आता खडकवासला धरणातून मुठा नदी पात्रात विसर्ग सुरू केल्याचे आणि दोन दरवाजे आतापर्यंत.